काय भावना आहे, काय सांगणार?
मला असं वाटते, गेल्या बारा वर्षापासून कंटिन्यू आमचे जेवढेही संघटनाचे अ, पदाधिकारी आहे आणि आम्ही सगळे आमचे राख्या दरवर्षी आम्ही कलेक्टर मॅडमला देऊन, कलेक्टरला देऊन, तिथून आम्ही जेही बॉर्डरवर आम्हाला सर्व करतात आमचे जे सैनिक आहे त्यांच्यासाठी आम्ही इथून राख्या पाठवतो दरवर्षी. पण गेल्या काही वर्षापासून जेवढेही सैनिक इथे उप अ, उपस्थित असतात, जे घरी जाऊ शकत नाही, आपली ड्युटी अ, इथे देतात आणि परिवारसोबत जे रक्षाबंधन सगळ्यात महत्त्वाचा सण आपलं पूर्ण देशामध्ये आणि वि वि- विदेशामध्ये सुद्धा आपली संस्कृतीला जे मानणारे लोक आहेत ते सगळे साजरे करतात. पण त्यांची कलाई अशी खाली राहू नये त्याच्यासाठी मी दरवर्षी जेवढेही सिक्युरिटी आणि जेवढेही डिपार्टमेंटचे सैनिक आमच्या इथे राहतात त्यांना स्वतः मी राखी बांधून त्यांची कलाई एक बहीणचं कर्तव्य आणि बहिणीपेक्षा जास्त या देशाला जे आम्हाला सिक्युअर करतात, सेफ्टी करतात, सिक सिक्युरिटी देतात, त्यांच्यासाठी जेही वाटलंच ते आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि आज त्यांना राखी बांधून मला असं कुठे ना कुठे असं वाटतं की अ, एक बहिणीचं कर्तव्य त्यांची बहिणी दूर असताना सुद्धा आपण ते पूर्ण करतो आणि त्या भावनांनी आपण दरवर्षी मी यांना आमचे जेवढेही सैनिक आहे त्यांना अ, राखी बांधून साजरा करत असते राखी रक्षाबंधन.